केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
हिप्परगा थडी ग्रामपंचायत सेवकाचा मुलगा अनिल अजनीकर बनला समाज कल्याण अधिकारी. हिप्परगा थडी येथील मातंग समाजातील ग्रामपंचायत सेवक सायबू नागुराव अजनीकर यांचा मुलगा अनिल सायबू अजनीकर यांनी MPSC अंतर्गत राज्य शासनाने घेतलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन 148 मार्क रँक घेऊन मातंग समाजातील पहिला समाज कल्याण अधिकारी बनला. गरीब परिस्थितीत अत्यंत बिकटची परिस्थिती असताना वडील ग्रामपंचायत पाणी पुरवठा सेवक होते. आई शेतमजुरी करायची. या गरीब परिस्थितीच्या जाणीवीची उणीव अनिल अजनीकर यांनी भरून काढली. सातवीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिप्परगा थडी येथे त्यांचे शिक्षण पूर्ण झालं व पुढील शिक्षण ते नांदेड येथील महाविद्यालयात घेतले. सतत अभ्यास व चिकाटीने अभ्यास करून अखेर अनिल अजनीकर यांनी खूप यश मिळवून मोठं पद मिळवलं. याबद्दल सर्व मातंग समाजातील सामाजिक नेते, कार्यकर्ते व समाजाने त्यांचे भरभरून स्वागत केले आहे. समाज बांधव व गावकऱ्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.